नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 News. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुमसर तालुक्याअंतर्गत येणाऱ्या शिलेगाव येथे 14 ते 21 फरवरी दरम्यान हरिणाम सप्ताहाचं आयोजन केलं गेलं. 14 फरवरी दुपारी 12 वाजता बेनीराम भट महाराज व संचालक मंडळाच्या उपस्थितीत ब्रह्मज्योत प्रज्वलित करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यानिमित्त प्रवचनकार बेनीराम भट महाराज यांचं हरिभक्त परायण रोज सकाळी 6 ते 8 वाजतापर्यंत राहायचे. तसेच सकाळी 9 ते 12 वाजतापर्यंत भागवत कथा वाचन करण्यात यायची. तसेच भूपाळी, वासुदेव पांगुळ, गवळणी, काकड आरती सायंकाळी 6 ते 8 वाजतापर्यंत हरिणाम पाठ केला जात होता. या हरिणाम सप्ताहाच्या संगीतमय भागवत कथेला सहयोगी मंडळाचे जनार्दन महाराजांचे हरिपाठ, छत्रपती शेंडे महाराज, हेमराज चौके महाराज व महेश कापगते महाराज यांची साथ मिळाली. आज दिनांक 21 फरवरीला गावामध्ये प्रभात फेरी काढून आणि गोपालकाला व महाप्रसाद वितरण करून या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला आहे. Garja Maharashtra 24 News करता संदीप पडारे, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.